आपल्या शेतात काय कापूस लागवड कधी केली?
तीस मेले करेल.
तीस मेला.
हं.
आता प कापूस चांगला वाढत आहे कापसाला.
हा, वाढ चालू आहे आता, पाणी पाहिजे पण.
आता पाणी पाहिजे. या व वर्षी आपल्या जूनमध्ये प पाऊस चांगला झाला.
हा, बरा झाला आहे तरी.
काही दिवस पाऊस कंटिन्यू होता.
हा.
नंतर आता दोन तीन दिवसापासून प
चार पाच दिवसापासून नाही.
नाही आहे.
हं.
मग त्यामुळे आता शेतात काय काम करता आपण?
कोळपणी चालू आहे ना मग.
कोळपणी चालू आहे.
हा.
म्हणजे जोपर्यंत उग देवाने उघडी दिले तोपर्यंत कोळपणी, मग नंतर खतं वगैरे दिले जाते.
कोळपणी करून घ्या बुवा. हा, मग खतं टाकतो.
अच्छा, किती का का हे क्षेत्र?
हे चार बिघे.
चार बिघे पूर्ण कापूस.
हा, पूर्ण.
गेल्या वर्षी या कापसाला भाव कमी होता.
आता भाऊ कसं आहे, आता ते गव्हर्मेंट जो भाव काढेल ते आता काय इलाज, आपण किती बी सांगा काय उपयोग होणार आहे आपला?
हां हां. नाही, म्हणजे आप जो शेतकऱ्याला जो खर्च असतो तो निघतो का?
हा, तो खर्च तर निघत बी नाही काय वेळ का सालवर निघणार नाही खर्च, का पैशाच कमी पिकेल त्या, पण ते काय इलाज आहे त्याला ते भाव बी टाईमवर देतच नाही.
हां हां. भाव बी नसतो आणि
व सुरुवातले दावा आणि जो भाव उतारा तर उठणार नाही.
उठणार आहे आणि शेतकरी मग भाव वाढेल त्यासाठी घरात साठवून.
गरमासाठी ठेवशी गरमा उंदरं खातच खराब होस, आधी इलाज नाही त्याला, कारण आपला आत्मा काहीच नाही ना शेवट.
हां. तर या आणि म्हणजे एक एक म्हणजे फक्त मेहनत करावं लागते शेतकऱ्यांना.
हा, बस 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 मेहनत आणि मिळाला तर मिळाला, नाही तर काही नाही रे भाऊ.
जर भाव मिळाला तर मिळाला, नाही तर काही नाही आहे.